नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे फ्रॉड IASला PM कडून क्लीन चिट. आणि हे कॅप्शन बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण झाला असेल की असं कोण म्हणतंय की फ्रॉड IASला PM कडून क्लीन चिट आणि क्वेश्चन मार्क. दुसरा प्रश्न की कोण IAS अधिकारी असे आहे की जे फ्रॉड आहे. तिसरा प्रश्न, असं का म्हटलं जातंय? आणि चौथा की याला काही संदर्भ आहे का? तर मित्रांनो, वेळ न दवडता आपल्याला या सर्व प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहिजे. आणि तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर मिळालं की फ्रॉड IASला PM कडून क्लीन चिट क्वेश्चन मार्क असं का म्हटलं जातंय आणि तेच उत्तर मिळालं तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ सुद्धा फॉरवर्ड करायला विसरू नका. आणि मित्रांनो, चला तर बघूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर की असं कोण म्हणतंय की फ्रॉड IASला PM कडून क्लीन चिट क्वेश्चन मार्क. मित्रांनो, मी बिलकुल असं म्हणत नाही, परंतु परिस्थिती बघितल्यानंतर किंवा या प्रकरणामध्ये जे काही वेगवेगळी वळणं निर्माण झाली ती बातम्या बघितल्यानंतर, त्याच्यामध्ये मीडियामध्ये आलेल्या चर्चा बघितल्यानंतर असं म्हणावंच लागेल की फ्रॉड IASला PM कडून क्लीन चिट, आणि म्हणून मी असं म्हटलंय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर लक्षात आलं. दुसरा प्रश्न तुमचा की असं कोण अधिकारी आहे की फ्रॉड IAS आहे? तर मित्रांनो, याचं साधं सोपं उत्तर असं आहे की हा अधिकारी म्हणजेच UPSCची परीक्षा पास होऊन पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिस या ठिकाणी ट्रेनिंग म्हणून आलेले IAS अधिकारी म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून डॉक्टर पूजा खेडकर आहे. मी तुम्हाला हे बाजूला दाखवतोय. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तुम्हाला. तिसरा प्रश्न की असं का म्हटलं जातंय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर साधं साधं सोपं आहे की या पूजा खेडकर मॅडम UPSCची परीक्षा पास झाल्या, त्यांचं ट्रेनिंग झालं आणि आता प्रॅक्टिकल ट्रेनिंग किंवा काम जे असतं ते एका अधिकाऱ्यांच्या किंवा सक्षम अधिकाऱ्यांच्या अंडर कामाची प्रॅक्टिस झाली पाहिजे, शिकलं पाहिजे, म्हणून त्यांना ट्रेनिंग म्हणून पुण्यामध्ये पाठवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी जो काही प्रताप केला त्या प्रतापामुळे तुमचं TV channel असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा मॅस मीडिया असेल, यांच्यामध्ये यांचं प्रकरण उघडकीस आलं आणि ते उघडकीस आल्यानंतर ज्या काही चर्चेनं उधाण आलं किंवा त्या चर्चेमधून ज्या ज्या गोष्टी बाहेर आल्या हे बघितल्यानंतर असं म्हणावंच वाटतं की फ्रॉड IAS ला PM कडून क्लीन चिट क्वेश्चन मार्क येते लक्षामध्ये. आणि याला काही संदर्भ आहे का? पुढचा जो आपला प्रश्न आहे, याला काही संदर्भ आहे का? तर हो मित्रांनो, या गोष्टीला संदर्भ आहे आणि तो संदर्भ असा आहे की हे डॉक्टर पूजा खेडकर हे जे काही प्रकरण उघडकीस आलं आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर मीडिया असेल, TV channel असेल, फेसबुक असेल, याच्यामध्ये सगळीकडे चर्चा निर्माण झाली. एवढंच काय, पण देश पातळीवर जे काही UPSCची परीक्षेसाठी तयारी करणारी मंडळी आहे, जे अधिकारी वर्ग आहे, यांच्याकडे ज्यावेळेस संशयानं बघायला चालू झालं त्यावेळेस मात्र सगळीकडे चर्चा चालू झाली आणि त्या चर्चेमधून असं लक्षात आलं की आता या प्रकरणाची दखल हे UPSCचे जे अधिकारी किंवा जे विद्यार्थी असतात ते अधिकारी बनवले जातात, ज्यांच्याकडून हे अधिकारी बनवले जातात किंवा ज्या या अधिकाऱ्यांवर ज्यांचा कंट्रोल असतो त्या मंडळींनी याच्यामध्ये दखल घ्यायला चालू केले. म्हणजे काय, तर बातमी मीडियामध्ये अशी यायला चालू झाली की या काही IAS पूजा खेडकर आहेत यांचं जे काही प्रकरण ओपन झाले याची दखल PM ऑफिसने घेतली आहे आणि आता त्यांची चौकशी होणार आहे. अशी जर बातमी यायला चालू झालं आणि ही बातमी बघितल्यानंतर मग डोळ्यासमोरून काही गोष्टी तरळायला लागल्या. गोष्टी कोणत्या? तर मित्रांनो, हे प्रकरण जे आहे हे महाराष्ट्रामध्ये पुणे शहरामध्ये घडलंय आणि त्या ज्या काही अधिकारी आहेत त्या UPSC मध्ये त्यांची एक्झाम झाली, त्या पासही झाल्यात आणि त्यांचं ट्रेनिंग होऊन त्या पुण्यात ट्रेनिंगसाठी आल्या. परंतु हे जे काही IAS अधिकारी आहेत यांच्यावर कंट्रोल जो आहे तो केंद्र शासनाचा कंट्रोल आहे आणि केंद्र शासन म्हणजे दुसरं तिसरं कोण, तर पंतप्रधानांचं कार्यालय, त्यांचा कंट्रोल या स्वायत्त संस्था, मग आपल्या UPSC असेल, जसं महाराष्ट्रामध्ये MPSC आहे, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, तसं UPSC देश पातळीवर आहे ते घेतं, किंवा आपलं इलेक्शन कमिशन आहे त्यांचं त्यांचं काम दिलेलं आहे त्यांच्याकडे, आपल्या बाकीच्या स्वायत्त संस्था आहेत, पोल्युशन कंट्रोल बोर्ड असतं, त्यांची त्यांची कामं वेळ दिलेली असतात आणि अशातली एक संस्था म्हणजे UPSC आणि त्याचा कंट्रोल हा केंद्र शासनाचं आहे आणि ते केंद्र शासनामधले पंतप्रधान मोदींच्या ऑफिसचा कंट्रोल आहे UPSCवर, किंवा त्यांचे राज्यमंत्री त्यावर कंट्रोल ठेवतायत किंवा त्या सगळा जो कारभार असतो त्याच्यावर त्यांचा कंट्रोल असतो. आणि हे बघितल्यानंतर मग असं लक्षात आलं की आता हे तर प्रकरण महाराष्ट्रामध्ये ओपन झालंय आणि त्याचं चौकशी ही पंतप्रधान कार्यालय होणार आणि मग खरंच चौकशी होईल का, की पंतप्रधान कार्यालयाकडून या गोष्टीची चौकशी होईल आणि ती चौकशी निपक्षपाती होईल का, किंवा त्याच्यामध्ये जे काही सत्यता असेल. मग हे प्रकरण आता जर ओपन झाले मग हे सत्य असत्य खोरं खोटं जे काही असेल ते लोकांच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी होऊन लोकांसमोर येईल का? कारण शंका वाटते मित्रांनो, कारण हे प्रकरण ज्या कार्यालयाकडे जाते ते कार्यालय पंतप्रधान मोदी म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयाकडे आहे आणि त्यांच्या अंडर जे काही मंत्री आहेत त्यांनी याची चौकशी करायची. त्याच्यासाठी एक सदस्यीय समिती सुद्धा नेमली आहे. आता ती समिती काय अहवाल देणार आहे माहीत नाहीये, परंतु तेच झाल्यामुळं मनामध्ये शंका निर्माण झाली आणि असं वाटायला लागलं की खरंच या प्रकरणाची सखोल चौकशी होईल का? का असं वाटायला लागलं? कारण ज्या कार्यालयाकडे ही चौकशी जाते त्या कार्यालयाचे प्रमुख जे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच वादाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. जसंच सरकार यांनी 2014 पासून बनवलंय हेच वादाच्या भोवऱ्यात आहेत. आणि वादाचं जास्त सांगणार नाही तुम्हाला, परंतु एक साधी गोष्ट सांगतो की हे जे पूजा खेडकर आहेत या UPSC pass होऊन इथं आल्यात, पण ते प्रकरण उघडकीस झाल्यानंतर त्यांच्या क्रिमिलेयरचा म्हणजे OBC सर्टिफिकेटचा वाद निर्माण झालाय, उत्पन्नाचा वाद निर्माण झालाय, किंवा त्यांनी जे काही हँडिकॅपचं सर्टिफिकेट दिलंय त्याच्यावर सुद्धा वाद निर्माण झालाय. म्हणजे हे फ्रॉड आहे, शासनाला फसवून त्यांनी खोटे सर्टिफिकेट देऊन ही सर्व्हिस बळकवली असं म्हणायला हरकत नाहीये. आणि मग ह्याला फ्रॉड म्हणायचंय तर पंतप्रधान कार्यालयाचे किंवा स्वतः पंतप्रधान ज्या वादाच्या भोवऱ्यात आहेत मित्रांनो, तो सुद्धा असाच आहे. काय आहे तर केजरीवाल जे आहेत दिल्लीचे मुख्यमंत्री, यांनी प्रश्न उपस्थित केला, काय ऐका,
कि प्रधानमंत्री जी कितने पढ़े लिखे हैं।
मग याचं उत्तर हे पंतप्रधानांनीच द्यायला पाहिजे, कारण फक्त शिक्षण विचारलंय की पंतप्रधानांचं शिक्षण काय, तर त्याचं उत्तर आपल्याकडे सर्टिफिकेट आहेत मित्रांनो. आपलं जर क्वालिफिकेशन झालं असेल तर आपल्याकडे डिग्री सर्टिफिकेट आपल्या घरामध्ये फाईल असतात. आणि आपण जर समजा कुठेच शासकीय म्हणजे तुम्ही इलेक्शन लढला नसाल, नोकरीला नसाल तर तुमचे सर्टिफिकेट घरी असणार आहे. परंतु हे जे काही पंतप्रधान आहेत हे पंतप्रधान तर देशाची लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्या निवेदनपत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं असेल यांचं क्वालिफिकेशन काय.
तरी पण केजरीवाल जर असं विचारतायत की यांचं क्वालिफिकेशन काय, याचा अर्थ त्यांनी ते बघितलेलं असणार आहे की यांनी याच्यात लिहिलेलं नाही किंवा मेन्शन केलेलं नाही, म्हणूनच त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय. आणि जर त्यांना माहीत असतं की यांचं क्वालिफिकेशन याच्यात लिहिलेलं आहे तर त्यांनी तो प्रश्न का उपस्थित केला असता? विनाकारण एखादी गोष्ट अंगावर घ्यायला कोण मोकळं आहे का? नाही. परंतु पंतप्रधान याचं उत्तर देत नाहीयेत. देणं अपेक्षित कोणी आहे? पंतप्रधानांनी. पण ते उत्तर कोण देत आहेत? तर अमित शहा. ऐका ते काय म्हणतायत.
मैं इस प्रेस वार्ता के माध्यम से आप सबके सामने प्रधानमंत्री जी की बीए की और एमए की दोनों डिग्रियां सार्वजनिक करना चाहता हूं।
ऐकलं? त्यांच्या दोन डिग्र्या दाखवतायत मित्रांनो. आणि मग इथं असं वाटतं की पंतप्रधानांनी दाखवायला पाहिजे होतं की ज्या दिवशी प्रश्न विचारला त्याच्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी ही माझी डिग्री. आणि यांच्या हातात ते यंत्रणा आहे. जरी त्यांच्या घरी सर्टिफिकेट असते तर ते घेऊन यायला यांच्याकडे संपूर्ण यंत्रणा आहे. तसं झालं नाही. पण शहांनी मात्र ते 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर ते सर्टिफिकेट दाखवलं आणि त्यांच्याकडे डिग्री असं दाखवलं. आता हे खरं की खोटं माहीत नाही, बरोबर ना? कारण त्या अगोदर मोदींनी असं सांगितलं की मी काही जास्त शिकलेला नाही. खोटं वाटतंय? ऐका.
पहली बात तो मैं कोई पढ़ा लिखा व्यक्ति नहीं हूं।
ऐकलं? मोदी म्हणतायत की मी जास्त शिकलेलाच नाहीये. आणि मित्रांनो, या ठिकाणी मला असं वाटतंय की शिक्षण असो नाही तर नसो, लोकशाही जर भारत देशाने स्वीकारली तर त्यामध्ये त्या गटाचा जो काही तो गट ठरवेल नेता, तो मग तो पंतप्रधान होईल. मग त्याचं शिक्षण असेल नसेल त्याची अट नाहीये. परंतु इथं पार्टीने, विरोधी पार्टीने प्रश्न विचारलाय आणि तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांना उत्तर देणं अपेक्षित आहे. बरं, शिक्षण असावं का? तर असलं पाहिजे. नसलं तर काय करणार? गरज नाहीये. त्यांच्या गटाने त्याला मान्यता दिली की हे पंतप्रधान, तर हो ते पंतप्रधान. कारण आपल्याकडे उदाहरण आहे, आपल्याकडं यशवंतराव चव्हाणांचं काय शिक्षण होतं, पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत ना, ते त्यांच्या कामावर अवलंबून आहे. परंतु या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, तर एखादी गोष्ट नसलेली गोष्ट तयार करून सांगणं म्हणजे हा फ्रॉड आहे. की ह्या मुलीनं आत्ता जी काही IAS अधिकारी झाली, UPSC मधून पास होऊन इथं आली आणि ह्या गोष्टी ओपन व्हायल्यात, जी तिच्याकडे अंधदृष्टी आहे का किंवा ती हँडिकॅप आहे का, लोकांचं म्हणणं नाहीये. काही सर्टिफिकेट ते म्हणतायत आहेत. तिच्या वडिलांचे मित्रांनो तिचे वडील जे आहेत दिलीप खेडकर यांची मुलाखत न्यूज 18 लोकमतला राजीव बडे यांनी घेतली, तुम्हाला दाखवतोय मी. ती मुलाखत तुम्ही ऐका आणि ती ऐकल्यानंतर मला असं वाटतंय की हे सुद्धा सनदी अधिकारी राहिलेत, पण त्यांची ती मुलाखत ऐकली किंवा त्यांचं जे बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्याकडे अशी प्रगल्भता वाटतच नाहीये. म्हणजे आपण म्हणतो ना, IAS अधिकाऱ्याची सर्व्हिस झाल्यानंतर त्याच्याकडे जी काही प्रगल्भता असेल तशी त्यामध्ये दिसत नाही, असं माझं मत आहे. तुम्ही ती मुलाखत बघा राजीव बडेंनी घेतलेली, ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल. आणि ती मुलाखत ऐकल्यानंतर काही गोष्टी बघितल्यानंतर किंवा ते ज्या पद्धतीने एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतायत, मी जास्त गोष्टी त्यामध्ये सांगत नाहीये कारण इथं मला आपला विषय वेगळा आहे. पण त्यातली एक गोष्ट तुम्हाला इथं मी व्हिडिओज दाखवणार आहे की ते त्यामध्ये काय म्हणतायत की एखाद्याकडे रिव्हॉल्वर असेल आणि तो रिव्हॉल्वर त्यांनी हातात का धरला, त्याचं उत्तर ते काय सांगतायत तुम्ही ऐका.
तुमच्याकडे तिला पॉकेट नसतं, काही नसतं, बाकीच्यांना तुम्ही तिथं ठेवू शकता. ती फक्त तिने हातात धरलेला आहे.
हे उत्तर न पटण्याचं आहे म्हणून म्हटलंय की हे जे काही बोलतायत आता हे सनदी अधिकारी, माजी सनदी अधिकारी यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवण्यासारखा किंवा ही प्रगल्भता नाही असंच दिसतंय त्यांच्याकडे. आणि मग हे IAS अधिकारी कसे होते माहीत नाही आपल्याला, परंतु मित्रांनो ते सोडून देऊ. आपला मुद्दा जो होता की इकडे पंतप्रधानांनी आपली डिग्री न दाखवता ते अमित शहा दाखवतायत, इकडे पंतप्रधान मागे इंटरव्ह्यूमध्ये सांगतात माझं शिक्षण जास्त झालेलंच नाहीये, आणि मग ह्या डिग्री ह्यांनी का नाही सांगितल्या किंवा त्याच्यामध्ये नमूद का नाही केल्या, मग ह्या सुद्धा फ्रॉडच गोष्टी आहेत ना. परंतु ज्या लोकांना या गोष्टीची सवय लागली, आता ही गोष्ट जर बघितली तर ती त्यांच्या डिग्री पुरती मर्यादित ठेवू आपण, परंतु ज्यावेळेस 2014 पासून भारत देश या माणसाच्या ताब्यात आहे, भारत देशासाठी सुखसुविधा असतील, गोरगरीब जनतेसाठी न्याय हक्काच्या योजना असतील, गोरगरिबांची उन्नती करण्यासाठी प्रगती करण्यासाठी ज्या ज्या योजना असतील त्या राबवणं हे या माणसांचं काम आहे, ते नीतिमत्तेचं काम आहे. किंवा माझ्या हातामध्ये आलेल्या सत्तेचा गैरवापर न करता योग्य मार्गाने मी काम करेल असं असताना इथं मात्र तसं दिसत नाही. खोटं वाटतंय तुम्हाला? मीडियामध्ये जे काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत किंवा मीडियामध्ये जे काही सांगितलं जातंय, फ्रॉड कसा केला जातोय तो तुम्ही ऐका जरा. एक 2-3 व्हिडिओ सलग लावतो मी, ते तुम्ही ऐका आणि त्यानंतर आपण बोलूया.
कहानी एक भगोड़े राजा की। वो पढ़ाई छोड़कर स्कूल से भाग गया, पत्नी छोड़कर घर से भागा, मां के गहने चोरी करके घर से भागा, पारिवारिक जिम्मेवारी को छोड़कर हिमालय भागा, मेहनत और कामकाज छोड़कर 40 सालों तक भीख मांगता रहा, 9 सालों से प्रेस कॉन्फ्रेंस से भागता रहा, महंगाई के मुद्दे पर बात करने से भागता रहा, सवालों के डर से जमीर वाले पत्रकारों को इंटरव्यू देने से भागता रहा, चीनी घुसपैठ मुद्दे पर चीन का नाम लेने से भागता रहा, अडानी और राफेल घोटालों पर चर्चा से भागता रहा, किसान आंदोलन के समय किसानों से दूर भागता रहा, पहलवान बेटियों को न्याय दिलाने की बात पर भागता रहा, मणिपुर मुद्दे पर चर्चा से भागता रहा, वो संसद में जवाब देने से भी भाग रहा है। लेकिन अब शायद इस भगोड़े का समय आ गया है जब इसे देश छोड़कर भागना पड़े।
मोदी सरकार में हुआ एक और घोटाला। आरटीआई से हुए खुलासे में पता चला कि 2015-16 में नासिक प्रिंटिंग प्रेस में करीब 8,810.65 मिलियन 500 के नोट छापे गए थे, लेकिन भारतीय रिजर्व बैंक को सिर्फ 7,260 मिलियन नोट ही मिले, यानी पूरे 88,000 करोड़ का घोटाला। ये कोई छोटा मोटा घोटाला नहीं, बल्कि भाजपा की भ्रष्ट सरकार में हुई ये दुनिया की सबसे बड़ी हाईवे रॉबरी है। मोदी जी, आपने कहा था न खाऊंगा न खाने दूंगा, तो मोदी जी बताइए, 88,000 करोड़ के 500 के नोट धरती निगल गई या आसमान खा गया? कहाँ गया आपका सिक्योरिटी सिस्टम?
में भारत में हर सप्ताह एक नई यूनिवर्सिटी बन रही है। आज भारत में हर तीसरे दिन एक अटल टिंकरिंग लैब खोली जा रही है। आज भारत में हर दो दिन में एक नए कॉलेज बन रहा है। आज भारत में हर दिन एक नई आईटीआई की स्थापना हो रही है। आज भारत में हर साल एक नया आईआईटी और एक नया आईआईएम बन रहा है।
ऐकले? हे सर्व जर बघितलं तर याला फ्रॉडला काय म्हणायचं या? आणि मित्रांनो, मग एवढे मोठे जर स्कॅम होत असतील आणि जे कोणाच्या अंडर होत आहेत तर पंतप्रधान मोदी ऑफिस किंवा ज्याला आपण पंतप्रधान कार्यालयाच्या अंडर किंवा पंतप्रधान मोदी आहेत, जे काही चांगलं या भारत देशामध्ये होईल, जे काही वाईट होईल ते पंतप्रधान जे मोरखे मुख्य आहेत आता त्यांच्याच नावावर खपवलं जाणार आहे. त्यामुळं जे काही हे स्कॅम सगळे झाले हे त्यांच्याच नावावर येत आहेत आणि अशा गोष्टींवर ते वाच्यता सुद्धा करत नाहीयेत किंवा त्याच्यावर बोलत सुद्धा जर नसतील तर मग ह्या गोष्टी ज्या घडल्या एवढ्या मोठ्या स्कॅमच्या किंवा त्यांच्यावर जे जे काही आरोप झाले त्यावर एक चक्कर शब्द बोलत नाहीयेत, त्यांना त्याचं काहीच वाटत नाहीये.
मग तो 15 लाखाचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, पेट्रोल डिझेलचा प्रश्न असेल किंवा मणिपूरमध्ये जे घटना घडल्या त्याच्यावर ते बोललेत का? त्यांना त्याचं काहीच वाटत नाहीये. आणि मग ह्या गोष्टी त्यांना दर दिवसच्या रुटीनमध्ये जर खोटंच बोलतायत, काल काय बोलले किंवा आपण जर खोटं बोललं तर जनता काय म्हणेल याची ज्यांना फिकीर नाही, किंवा काल काय सभेमध्ये बोलले ते आज त्यांच्या ध्यानात राहत नाही, ते फक्त वाचून बोलतात आणि तिथंच सोडून देतात आणि पुढे चालतात. असं करणाऱ्या माणसांच्या अंडर अशा जर किरकोळ गोष्टी, मी किरकोळ का म्हणतोय लक्षात घ्या, महाराष्ट्रातील चॅनल असेल, यूट्यूब असेल, मीडिया असेल किंवा UPSC मध्ये अभ्यास करणारा विद्यार्थी असेल, त्याच्या दृष्टीनं ही खूप मोठी फ्रॉड घटना आहे. मग असे कितीतरी अधिकारी झाले असतील नसतील माहीत नाही आपल्याला, पण हे प्रकरण उघडकीस आले की ज्या घटना त्यांच्याशी निगडीत नाहीत, म्हणजे दृष्टीदोष आहे किती हे आपल्याला माहीत नाही, त्यांची संपत्ती खूप मोठी दिसते परंतु त्या दाखवत नाहीयेत, ते कुटुंब विभक्त आहे असं दाखवत आहेत, त्यांच्याकडे 110 एकर जमीन आहे. हे सर्व असतानाही ही मंडळी शासकीय योजनाचा फायदा म्हणजे क्रिमी लेयरचा, OBC सर्टिफिकेटचा फायदा घेते. ही पंतप्रधान कार्यालयाच्या दृष्टीनं माझ्या मते 0.0000000% गोष्ट आहे. खोटं वाटतंय का तुम्हाला? तुम्हाला काय वाटतंय? खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्या दृष्टीनं. 80,000 कोटीचा, 1 लाख कोटीचा, 10 लाख कोटीचा, 900 कोटी 1100 कोटी ही सहज मंडळी माफ करणारी बिल्डर लोबींना किंवा असे खूप मोठे फ्रॉड करणाऱ्या मंडळींना एका UPSC परीक्षेमध्ये एका विद्यार्थ्याने एका क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट घेतलं किंवा अंध आहे ते दाखवलं, हँडिकॅप आहे ते दाखवलं, यांच्या दृष्टीने या गोष्टीला किती महत्त्व असेल. परंतु महाराष्ट्रातील जनता, देशातील जनता किंवा मीडिया आत्ता वाट काय पाहतोय की पंतप्रधान कार्यालयाकडून याची दखल घेतली आणि ते कार्यालय आता न्याय देईल. मित्रांनो, न्याय देईल असं तुम्हाला वाटतंय? किंवा ही जी गोष्ट आहे याच्यामध्ये खरंच सखोल चौकशी केली जाईल? आणि जरी चौकशी झाली तरी यांनाही वेळ कुठे आहे एवढा या अशा गोष्टीची चौकशी करायला? एवढे मोठे स्कॅम झालेत त्याची चौकशी करायला यांना वेळ नाही, तर अशा का एका गोष्टीची त्यांच्या दृष्टीने असलेल्या किरकोळ गोष्टीची खरंच चौकशी होईल? आणि जो काही आज महाराष्ट्र चॅनल असतील, मीडिया असेल किंवा UPSCचे विद्यार्थी असतील, अधिकारी असतील, सर्व म्हणतायत की हे फ्रॉड अधिकारी आहेत असं म्हणायला तरी पंतप्रधान कार्यालया वेळ आहे का?
कारण पंतप्रधान कार्यालयाकडं कंट्रोल असतो ह्या लोकांना, म्हणजे UPSCच्या लोकांवर, अधिकाऱ्यांवर पंतप्रधान कार्यालयाचा कंट्रोल असतो आणि त्यांच्याकडे आता ती चौकशी जाते. पण मला वाटतंय की ह्या किरकोळ गोष्टीमध्ये त्यांच्याकडे एवढा वेळ द्यायला नसाला आहे. आणि मग मीडियामध्ये कितीही बातम्या आल्या की पंतप्रधान कार्यालयाने दखल घेतली, परंतु मित्रांनो मागचा जर सगळा विषय घेतला आपण की तुम्हाला सांगितलं की अजित पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेसवर सांगितलं की 70,000 कोटीचा घोटाळा आणि दुसऱ्याच दिवशी जर अजितदादा त्यांच्या गोटात सामील झाले तो घोटाळा समाप्त झाला. म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी की ज्या महाराष्ट्राच्या देशाच्या हिताच्या आहेत त्या गोष्टींचं यांना काही वाटत नाही, तर अशा किरकोळ प्रकरणाचं यांना काय वाटणार आहे? आणि म्हणून मी आजचं कॅप्शन दिलं होतं फ्रॉड IAS ला PM कडून क्लीन चिट. म्हणजे काय, असं काही घडलंच नाही, हे प्रकरण तिथं जाईल, त्यांच्यासमोर ठेवलं जाईल आणि ते म्हणतील एवढा काही विषय नाही, सोडून द्या, एक ओळीचं टाईप करतील, याच्यामध्ये काही नाही, सगळं खरं आहे, आणि ते लेटर पुढं पाठवून देईल, ते मीडियामध्ये येईल की PM कार्यालयाकडून फ्रॉड IAS ला क्लीन चिट मिळाली. म्हणजे याच्यामध्ये असं तुम्ही जे आत्ता म्हणताय मीडियामध्ये असं काही घडलंच नाही. आणि मित्रांनो ही सर्व मागची परिस्थिती बघितली तर मग याच्यापेक्षा म्हणण्यासारखं दुसरं काय? आणि म्हणून मी म्हटलं होतं फ्रॉड IAS ला PM कडून क्लीन चिट, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. मी म्हणतोय ते योग्य की अयोग्य? तुमचं कॉमेंट्स बॉक्समध्ये उत्तर नक्की लिहा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर पुढे पाठवा. एवढं बोलतो, थांबतो.